येत नाही दुसऱ्याला येत नाही लक्षात येत नाही आपण काय ना काही सोल्युशन केलं पाहिजे नाही तिथे घालायचं सांगा तरी तिथून पुढे जाऊन दाखवून तिथे घालायचं

बंद ना ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मी माणसं पण तुझं काम करायचंय का पाणी मारले दोन दोन तीन टँकर बंगला इच गाडी आली ह्याला ब्रेक फिर नाही मी आपल्या घरून साहेब हे रेल्वेच रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना तुम्ही त्या रस्त्याला या ना बघा काय अवस्था झाले सगळ्या चिखल झाला आणि पाऊस पडलाय इतक्या गाड्या स्लीक झाल्या चार परवड्याला नाही घेता काल झालो रे नालायक लोक यांना एवढं कळत नाही बाबा हे रस्ता खराब नाही त्यांना थांबवायला लावा साहेब ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुन काढायला लावा बाबा मरल ना साहेब माणूस कोणतरी बघा की तुम्ही एकदा जाऊन येथे रस्त्यामध्ये

तीन चार गाणी गेले त्या कोपऱ्यात एखादी गाडी नाही रोडवर गाण्याचा आणि करा ना कुठं येते ते पाणी टाकून नाही निघत पाणी टाकून नाही निघत

आमचं करायचे काम मधले करावे काम त्यांना तुम्ही बंद करायला लावला म्हणजे रास्ता झाले की त्यांना कमी तोय मशीन

आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे ही टम्पर आहे मोठ्या वेटचे ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर बरोबर आणि आता मी येत दोन तीन गाडी व्हायच्या स्कॉर्पिओ खाली गेलेली एक लग्न गेली परवा त्याच रस्त्यानं खाली